नाशिकमध्ये होऊ घातलेल्या रामकाल पथाची पहिली झलक जय महाराष्ट्रवर आपण पाहू शकतोय. येत्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हा रामकाल पथ नाशिकमध्ये तयार केला जाणार आहे. प्रभू श्रीरामाचं रामायणातील वास्तव्य असलेल्या परिसरात कशा पद्धतीनं बदल होतील हे या निमित्तानं आपल्याला लक्षात येऊ शकतं.
पहिल्या टप्प्यात मोस्टली फसाड रेस्टोरेशनचं काम चालू आहे आता, जे सुरू होत आहे ते रामकुंडापासून कालाराम मंदिरपर्यंत सरदार चौक इन्क्लुडेड ह्या एरियामध्ये होणार आहे. आणि नंतरच्या पण ते आता सेकंड फेजमध्ये सीता गुंफा, लक्ष्मण गुंफा, कालाराम मंदिर, कालाराम रामकालपथ आणि आपलं रामकुंडवरचे जे स्ट्रक्चर्स आहेत त्याचं थोडा रिस्टोरेशन आणि प्रॉपर जे स्ट्रेंथनिंग वगैरे आपल्याला करायचे आहे ते सगळे काम आम्ही घेणार आहोत.